नमस्कार. शिक्षण विभाग, पंचायत समिती हातकणंगले, 52वे तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनामध्ये उर्दू विद्यामंदिर रेंदाळचे यश. शैक्षणिक वर्ष 2024-25 अंतर्गत शालेय शिक्षण विभागाअंतर्गत होणाऱ्या तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनात उर्दू विद्यामंदिर रेंदाळचा जिल्हा परिषद प्राथमिक गट इयत्ता सहावी ते आठवीमध्ये द्वितीय क्रमांक. शाळेतील इयत्ता सातवीचा विद्यार्थी फरहान हरुण मुजावर याने अंध व्यक्तींसाठी स्मार्ट गॉगल हा प्रकल्प तयार केला होता. या स्मार्ट गॉगलद्वारे अंधांना रस्त्यात येणाऱ्या अडथळ्यांतून सावध करण्याचा प्रयत्न या प्रकल्पाद्वारे केला होता. सदर प्रकल्प तयार करण्यासाठी विज्ञान विषय शिक्षक श्री अमानुल्ला रफिक मोमीन यांचे मार्गदर्शन लाभले. शिक्षक स्टाफ, मुख्याध्यापिका रिहान देसाई मॅडम, उर्दू केंद्रप्रमुख आयुब अली पटेल, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष असगर खान पठाण व सदस्य, पालक हरुण मुजावर यासोबत ग्रामपंचायत सदस्या सौ फैमुनिसा नायकवडी मॅडम व सरताज नायकवडी यांचे विशेष सहकार्य लाभले.